येळकोट येळकोट Jay Malhar. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत शक्तिशाली, पवित्र आणि तात्काळ फळ देणारी अशी खंडोबाची सेवा पाहणार आहोत. ही सेवा अत्यंत लाभकारी अशा प्रकारची आहे. मनापासून श्रद्धेने केली तर उचित फळ आणि लवकर फळ देणारी अशी ही सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने केली तर तुम्हाला कधीच काहीच कमी पडणार नाही. ही सेवा तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि संपन्नता घेऊन येते. ही सेवा सुरू करताच तुमच्या भाग्याचा दरवाजा उघडायला सुरुवात होईल. तुमचं लपलेलं नशीब चमकायला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातील नकारात्मकता नष्ट होऊन कोणतंही संकट तुमच्या घरावर कधीच येणार नाही. तुमचं दुःख, तुमच्या अडचणी, तुमच्या समस्या आणि तुमचे प्रश्न यांचा कायमचा बंदोबस्त होऊन दुःख नावाची गोष्टच हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा तुमच्या मनातली भीती, संकटं आणि नकारात्मकता धुवून टाकते आणि खंडोबाची कृपा तुमच्या कुटुंबावर वर्षाव करते. मित्रांनो, खंडोबा म्हणजे भगवान शंकराचा योद्धा अवतार. खंडोबा आपल्या भक्तांना नेहमीच अभय देतात. जेजुरीचा मल्हारी खंडोबा आपल्या भक्तांच्या हृदयात आणि प्रत्येक संकटात त्यांच्यासोबत असतो. दुग्ध अभिषेक ही खास सेवा आहे, कारण यात आपण खंडोबाला गाईचं शुद्ध दूध अर्पण करतो. गाईचं दूध हे पवित्र आणि शांतीचं प्रतीक आहे. असं म्हणतात की हा अभिषेक मनातली भीती, संकट आणि नकारात्मकता धुवून टाकतो आणि आपल्या मनातील सर्व मनोकामना, इच्छा, आपल्या मनात जेही काय आहे त्या सर्व गोष्टींची खंडोबाराया परिपूर्ती करतात अशी मान्यता आहे. खंडोबाची कृपा तुमच्या कुटुंबावर वर्षाव करते. तर मित्रांनो, ही सेवा कोणती आहे, कशी आहे, यासाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर पाहूया. तर मित्रांनो, यासाठी आपला गाईचं शुद्ध दूध एक लिटर ते दीड लिटर लागणार आहे. ते थंड असलं किंवा कोमट असलं तरी काही हरकत नाही, कारण का गाईचं दूध हे पवित्र मानलं जातं. सोबतच भंडारा म्हणून आपल्या या ठिकाणी हळद घ्यायची. जेजुरीमध्ये भंडारा उधळण्याची परंपरा आहे, त्यामुळं एक दोन चमचे आपल्याला हळद घ्यायची. आपल्या या ठिकाणी फुलं घ्यायची, हार असेल तर उत्तमच आहे. सोबतच काही बेलपत्र घ्या किंवा मोगऱ्याची फुलं जर असतील तर आणखीनही चांगलंच आहे. या ठिकाणी आपलं एक नारळ ठेवायचा सोबत, कारण का खंडोबाला नारळ अर्पण करणं हे शुभ मानलं जातं.
सोबतच धूप, अगरबत्ती आणि दिवा पूजेचा माहोल भक्तिमय बनवण्यासाठी या गोष्टी अत्यंत गरजेच्या आहेत. आणि प्रसाद म्हणून तुम्ही या ठिकाणी खडीसाखर, पेढे किंवा साखरेचा खडाही ठेवू शकता. सोबतच तांब्या किंवा पात्र, दूध ओतण्यासाठी स्वच्छ तांब्याचं भांडं, खंडोबाचं चित्र, मूर्ती किंवा टाक यापैकी काही असेल तरी हरकत नाही. आणि एक स्वच्छ कपडा मूर्ती पुसण्यासाठी आणि पूजेच्या जागेसाठी. आणि हो, सोबतच एक शांत आणि पवित्र मनही आपल्याला ठेवायचं आहे, कारण खंडोबाला तुमच्या भक्तीची खरी भूक आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया खंडोबाचा दुग्ध अभिषेक कसा करायचा ते. तर ही पूजा अगदी सोपी आहे, पण ती मनापासून आणि श्रद्धेने करा. ही सेवा तुम्ही सोमवती अमावस्येला, रविवारी किंवा तुमच्या मनाला योग्य वाटेल त्या दिवशी करू शकता. तर ही सेवा कशी करायची? ही सेवा करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि सोबतच मित्रांनो मन शांत ठेवायचे. पूजेची जागा स्वच्छ करायची, त्या ठिकाणी स्वच्छ कापड पसरायचे आणि खंडोबाची मूर्ती किंवा टाक त्या ठिकाणी मध्यभागी आपला ठेवून द्यायचा आहे. आणि यानंतर आपला संकल्प सोडायचा आहे. दोन्ही हात जोडून डोळे बंद करायचे आहेत आणि खंडोबाला मनात संकल्प करायचा आहे. संकल्प असा करायचा आहे, ओम नमो भगवते मार्तंड भैरवाय. हे खंडोबा, मी म्हणजे तुम्ही स्वतः तुमचं नाव सांगायचं आहे, आज तुमचा दुग्ध अभिषेक मनोभावे करीत आहे. माझ्या कुटुंबावर सुख, शांती, समृद्धीची कृपा करा. माझे सर्व संकट आणि भय दूर करा. आणि तुम्हाला जेही काय बोलायचं असेल ते तुम्ही या ठिकाणी खंडोबारायांना बोलू शकता. आणि यानंतर मग येळकोट येळकोट Jay Malhar म्हणून संकल्प सोडायचा आहे. यानंतर मित्रांनो, मूर्ती किंवा जो टाक आहे त्याला स्वच्छ पाण्याने आपला स्नान घालायचं आहे. स्वच्छ कपड्याने हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे. आणि यावेळी आपला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते मार्तंड भैरवाय, किंवा तुम्ही येळकोट येळकोट Jay Malhar म्हटलं तरी काही हरकत नाही. आणि मूर्तीवर किंवा त्या टाकावर आपल्याला भंडारा शिंपडायचा आहे. जेजुरीमध्ये भंडारा उधळण्याची परंपरा आहे, त्यामुळे हळद मूर्तीवर हलक्या हाताने आपल्याला लावायची आहे. आणि यावेळी आपला मंत्र म्हणायचा आहे, ओम खंडोबाय नमः किंवा येळकोट येळकोट Jay Malhar. तर मित्रांनो, दुग्ध अभिषेक करण्यासाठी आपल्याला आता गाईचं शुद्ध दूध जे आहे हे तांब्याच्या पात्रामध्ये घ्यायचं आहे. ते दूध आपल्या मूर्तीवर किंवा टाकावर हळुवारपणे ओतायचं आहे. दूध ओतताना खंडोबाचा मंत्र जप चालू ठेवायचा आहे.
आणि तो मंत्र आहे ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः. मंत्र साध्या पद्धतीने म्हणायचा आहे, ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः, ओम मार्तंड भैरवाय नमः. किंवा येळकोट येळकोट Jay Malhar तुम्ही म्हटलं तरी काही हरकत नाही. हा मंत्र तुम्ही जास्तीत जास्त अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा, जोपर्यंत तुमचं दूध संपत नाही तोपर्यंत मनातल्या मनात स्मरण करत राहायचं आहे आणि खंडोबालाही स्मरण करायचं आहे. दूध ओतताना खंडोबाच्या शक्तीची, त्याच्या योद्धा रूपाची आणि त्याच्या कृपेची कल्पनाही मनातल्या मनात तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर मूर्तीला बेलपत्र, मोगऱ्याची फुलं, हार हे सगळं आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि जो नारळ आपण घेतलेला आहे तो नारळ आपल्या डोक्याला लावून तो मूर्तीसमोर किंवा टाकासमोर आपला ठेवून द्यायचा आहे. आणि यावेळी आपला जो मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते खंडोबाय नमः, ओम नमो भगवते खंडोबाय नमः. आपण सुरुवातीला धूप अगरबत्ती लावून ठेवली आहे. तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवाही आपण खंडोबाच्या समोर ठेवला असेलच. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो दिवा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपण खंडोबाची आरती म्हणायची आहे. तुम्हाला खंडोबाची कोणतीही आरती येत असेल ती तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. आणि आरतीनंतर हात जोडून खंडोबाला आपण प्रार्थना करायची, हे खंडोबा, माझी ही सेवा स्वीकार करा. मी स्वच्छ मनानं, पवित्र मनानं तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून, तुमच्यावर श्रद्धा ठेवून ही सेवा केलेली आहे. माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर करा आणि माझ्या कुटुंबावर तुमची सदैव कृपा ठेवा. आणि तुम्हाला आणखीन काय बोलायचं असेल ते तुम्ही खंडोबारायाकडे मागू शकता, त्या ठिकाणी बोलू शकता आणि तुमच्या मनातली गोष्ट त्यांना सांगू शकता. शेवटी आपला प्रसाद म्हणून खडी साखर, पेढे किंवा साखरेचा खडा प्रसाद अर्पण करायचा आहे आणि सोबतच आपल्या कुटुंबियांनाही तो वाटायचा आहे. तर मित्रांनो, बस तुमचे खंडोबाची दुग्ध अभिषेक सेवा ही या ठिकाणी पूर्ण होते. ही पूजा तुमच्या मनाला शांती आणि आयुष्याला नवीन दिशा देईल. सेवा अत्यंत साधी आहे, सोपी आहे, सहज करण्याजोगी आहे, पण या सेवेचं मोल खूप मोठं आहे. कारण का या सेवेमुळं खंडोबादेव हे प्रसन्न होतात, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात, तुमच्या समोरची सर्व संकट जे आहेत, दुःख आहे, अडचणी आहेत, समस्या आहेत, प्रश्न आहेत, त्या सर्वांना दूर करतात. म्हणजे थोडक्यात तुमच्या संकटांचं हरण करून तुम्हाला सुखाच्या छायेमध्ये ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. तुमच्या जीवनामध्ये जास्तीत जास्त सुख कसं येईल, शांती कशी येईल, समाधान कसं येईल, संपन्नता कशी येईल, समृद्धी कशी येईल, ऐश्वर कसं येईल, याच गोष्टी तुम्हाला खंडोबादेव देण्याचा प्रयत्न करतात. फक्त मित्रांनो एकच काम करायचं आहे, मनानं, श्रद्धेनं आणि विश्वास ठेवून खंडोबाची ही जी दुग्ध अभिषेक सेवा आहे ती दर रविवारी किंवा तुम्हाला ज्याही दिवशी वाटेल त्या दिवशी करण्याचा नक्की प्रयत्न करा आणि तुम्हाला ही सेवा सुरू करताच या सेवेचा चमत्कार दिसायला लागेल. सेवा सुरू करताच तुमचे भाग्याचे दरवाजे उघडायला सुरुवात नाही झाली तर मला सांगा, एक हजार एक टक्के विश्वासाने ही सेवा करा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही.
तर मित्रांनो, ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.